खेड मध्ये नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिलेला संधी, वैभव खेडेकरांनी पेढे भरवून साजरा केला आनंद. खेड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचे आरक्षण सोडत मुंबई मंत्रालय येथे काढण्यात आली. त्यात खेडसाठी सर्वसाधारण महिला असे आरक्षण जाहीर झाले आहे. मागील निवडणुकीत नागरिकांचा मागास प्रवर्ग असं आरक्षण होतं. त्यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वैभव खेडेकर हे निवडून आले होते. त्यांच्या विरोधात शिवसेनेतर्फे माजी नगराध्यक्ष बिपिन पाटणे यांनी निवडणूक लढवली होती. दरम्यान खेड नगर परिषदेसाठी महिला सर्वसाधारण हे आरक्षण जाहीर झाल्यानंतर महिलेला हे पद मिळाल्यामुळे सर्वच राजकीय पक्ष आता आपापले उमेदवार शोधण्यात व्यस्त आहेत. तथापि वैभव खेडेकर यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे भाजपचे खेडमध्ये वजन वाढलेले आहे. राज्यात जरी शिवसेना भाजप युती असली तरी खेडमध्ये युती होईल की नाही ही मात्र शंका आहे. मात्र वैभव खेडेकर यांनी आपला नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी जोरदार कंबर कसली आहे. दरम्यान खेडमध्ये नगराध्यक्षपदासाठी सर्वसाधारण महिलेला संधी मिळणार म्हणून वैभव खेडेकरांनी हा आनंद, हा जल्लोष साजरा केलेला आहे. एकमेकांना पेढे भरवून आणि फटाके फोडून हा आनंद त्यांनी साजरा केला आहे.
खेड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे नगराध्यक्षाचे आरक्षण सर्वसाधारण महिला पडल्याचे समजते आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी फटाके वाजवून आनंद व्यक्त केलेला आहे. या नगरपालिकेमध्ये गेली पंधरा वर्ष सत्ता ही आमची राहिलेली आहे. म्हणजे गेले पंधरा वर्ष सत्ता ही आमच्या आधिपत्याखाली राहिलेली आहे, खेडवासियांच्या आधिपत्याखाली राहिलेली आहे. आणि येणाऱ्या देखील निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी जोरदार मुसंडी मारू आणि सर्वसाधारण नगराध्यक्ष पदाची महिला निवडून आणू आणि बहुमतामध्ये नगरसेवक देखील निवडून आणू, अशा पद्धतीचं आमची व्यूहरचना आहे, तशा पद्धतीची बांधणी आहे, तशा पद्धतीचे लोकसंपर्क आमचा आहे. आणि म्हणून आम्हाला आमचा आत्मविश्वास आहे की आम्ही ही नगरपालिका या या ठिकाणी बहुमतामध्ये जिंकू आणि नगराध्यक्ष देखील या ठिकाणी विजय करू, असा आमचा ठाम विश्वास आहे. म्हणून आज आम्ही फटाके फोडून आणि पेढे भरवून याचा आनंद व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.
ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.